तर गाईज माझा अवतार बघू शकता आणि या दोघांचा अवतार बघा.
आम्ही लवकर उठून तयारी करतो, तुझी वाटलं ना बाबा. कल्पेश बरं झालं.
मजा.
हे पावडर कुठे आहे रे?
तर गाईज मी अजून पारुशीच आहे. ह्यो तर डायरेक्ट झोपलायच अजून. एक बाई गेलाय कधी आगुलल्या तो काला इथे आलाच नाही अजून.
मग मर ना, घे ना त्याच्यात. घे घे घे, नाही घे, माझी पलीच घाल तुला सवय ना. बाबा घे.
चला तर यांची आता तयारी झाली आहे, चाललीत खाली. बोलतो आम्ही येतो.
अरे बाबा फिर ना लवकर.
पोरे बघ ले लड्डू मुठ्या.
चायला घे. ए तो लाव रे फॅन.
चला तर गाईज आपली चार्जिंग पण होते. चला पहिला आंघोल बिंगल करून नंतर भेटू. तर गाईज आमची तयारी झाली बाई. कसा दिसतोय?
बूट घालतो थांब रे सकाळी.
25 तोळा.
बूट थोडं मॅचिंग मॅचिंग नाही तर
बाई कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता तयारी बियारी झाली मस्त. बाई हरीश भाईजी
बूट मॅचिंग मॅचिंग नाही.
हे आपल्याला खेळायचा ना फिक्स ना.
वाईट दिसतोय का मी? वाईट दिसतोय.
हा
खेळ म्हणजे आम्ही येडेत का मग तुकडलं?
ड्रेसिंग.
हा, त्याला 2500 तुझ्या ना.
हा 2500 भले सगळे गेले ते चालते.
2500. हा, म्हणजे 2200 होते आपलं, दोन दोनशे काढू.
बाई इथं आमचा मॅचीचा नियोजन चालू आहे बाई. मॅचीचा नियोजन
2200 होते, दोन दोनशे काढू.
हे बघा साईबाबाचा प्रसाद.
200-200 ना बाई. दीपक तू सगळं पैसे टाक.
मी नाही टाकणार, मी 300 रुपये देईन.
हे लाडू, चला जाऊ दर्शनाला, खाऊ बुंदीचा लाडू.
नाही,
ओके बॉस.
बाकीचे दोन दोनशे द्या. ज्यांना बॅटिंग चांगली भेटेल, बॉलिंग चांगली
अरे साईड लाव ना,
हा
भेटेल ना, 300 द्या, 300 दे नाही मग आपण करू 2500 देऊ द्या.
साईड लाव ना हरीश. तर गाईज कसं दिसतंय
कल्पेश सारा माझ्या साराला.
हा, जेवायला नाही खर्च का काही नाही,
कमेंट करा.
हा,
जेवायला घरी. Hi guys,
light गेली आमची.
2500 देऊ ना जरा.
hi guys,
25 तोला चमकतोय आपला.
hi guys,
ना आपल्या माहिती पहिल्या दिवशी बिलकुल आपला नंबर नाही येणार, नाही येणार.
चला आता फोटो बिटो काढू मस्त पैकी. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा आणि बोल बोल काय.
hi, थांब ना. हाय मकाला कसा गाला. हाय गाईज, तुम्ही कसे आहात?
एखाद्या टीमला हरवला बिरवला वाटत आपला जरा
I hope तुम्ही खूप चांगले आहात.
I hope तुम्ही चांगलेच असणार.
आपला बॉल
चला आता ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा.
मी मारी
पुढे गेलो बघू काय होतंय.
आहे हप्ता आता काय
चला तर गाईज आपण आता जाणार आहोत मंदिराकडे, बघूया
ए, तुला फोटो बिटो काढायचे का?
काय फोटो काढतो, किती फोटो काढतो बाई, किती फोटो काढतो.
फोटो बिटो काढायचे का?
चला तर आता मंदिराकडे जाऊ.
ये नाही साईबाबा बरोबर तर तुला नाही काढायचं.
काय पोहोचला तर बाई आम्हाला जीवनने कुठे चालवलं काय माहित नाही बाई.
मी नाही चालवलं बाबा.
किती चालत चालत आलं, कंटाळा आला मला चालत चालत. काय जीवन बाई.
अरे तू पहिला राईट सगळे बोलतात आला तर
काय बोलतो हरेश?
सगळे बोलतात इथंच आहे, इथंच आहे. आला बाकी शिर्डी फिरून आलो.
पण या बघा विचारायला चालला.
अभिजित विचारायला गेला.
चल इकडून वेळ जाते.
गेला बाई.
फिरवता फिरवता कुठं आणलं आपल्याला?
पण आपल्याला काय भेटणार नाही. चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा.
दादा, याची काय प्राइस आहे रे?
गाईज, तर न काय बोलता आम्ही डायरेक्ट आलो इथे. ही आमची पलटण ही चालली. यांची सल चालू आहे वाटतं. जीवन शेटनी फोन लावला. चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू. आम्ही आलोय जेवायला. बघू शकता फुल पब्लिक, फुल फुल पब्लिक राडा बाई. चला बघूया आता कसा जेवण आहे इथला, ते पण दाखवतो. हे राडा बघा बाई, एवढा मोठा हॉल आहे व्याक्का.
ठीक आहे, तू ब्लॉग मध्ये तेच आहे.
तर गाईज, आम्ही आलो जेवायला. जेवण बघा बाई, एवढी मेहनत करून आम्हाला इथं आणणार आता.
आणला ना, दिला ना घाला.
अरे कुणा मुलं आपण डायरेक्ट लाईनीमध्ये नाही आलो बाई. कुणा मुलं आलं सांग बाई. चला
दत्तू शिंदे, ते दादा होते, त्याही आणले.
ते काय गेले ना, गेले आता इकडेच. तर त्यांच्यामुळे आम्ही काल दर्शन पण दोनदा घेतलं बाई, दोनदा दर्शन घेतलं.
VIP दर्शन तो पण.
काय VIP, एकदा डबल टिबल गेलो आम्ही बाई. बेकार.
तेवढे आमची वलख आहे.
मला काय रे बाई, आपली नाही बाबा.
आपली नाही बाबा.
जीवन सांग कोणाचे?
त्याची हा भाऊजींची ओळख आहे.
जीवन, जीवनच्या भाऊजींची ओळख आहे बाई इकडं.
ते स्वतः येतात नाही ते.
हा, त्यांच्या मित्राने आम्हाला दर्शन घडवला. खतरनाक बाई. तर आता बघूया जेवायला काय काय येतं. हरीश भाई, तुला काय वाटतंय काय येईल?
काय नाही वाटत रे मला.
<laughs> पहिला मीठ तर दिला बाई, मीठ घे आणि खा. हा बेकार बाई. चला तर आता जेवण आलेच बघू काय आहे का आता.
थोडंच आहे.
गाईज कसा स्पीड आहे बाई. चला तर गाईज, अशा प्रकारे आम्हाला जेवायला आलाय. याईन तर सुरुवात पण केली मी बाई व्हिडिओ काढायच्या नादात. हे बघ. हा चला आता मी पण जेवून घेतो. जेवून झाल्यानंतर भेटू. तुम्हाला राडा दाखवतो जमा पब्लिक.
आम्ही गेलतो ते जेवणाचा किचन बिचन बघायला. खरं सांगतो, लय भारी आहे. जेवण सांग बाबा, कसा होता काय मशीन बिशीन कसा होता टाटा बिटा धुवायला? क्वालिटी आला ना भाई. आम्हाला वाटलं कोणतरी हाताबिताने माणसं धुत असेल, पण असं काहीच नाही भाई. सगळा मशीन मध्ये भाई बेकार. मग भाई हा काय दाखवू गाईज, डायरेक्ट 100 भाई स्वस्त्यात मस्त जेवण घ्यायला आला चपली स्वस्त्यात. चला जातो, तुम्हाला काय सगळं दाखवतो. जय श्रीराम. लेडीज आहे भाऊ.
असं जर आम्ही लेडीज आहेत.
<laughs> येस बॉस, तुम्ही लेडीजच आहेत भाऊ.
जेवण पोरांच्या ह्याच्यात दादा. अरे सेल आहे का तिथे? कसं आहे? पोरांचे कितीला आहे जेवण? चपली.
चला तर काहीच आम्ही चाललो आता लाडू घ्यायला. ते शिर्डीमध्ये प्रसिद्ध बाई तरी फोनवर बोलतेच हरेश.
समोसा इधर गरम गरम.
डायरेक्ट आता 500 रुपये, 500 रुपयाचा लाडू बाई. डायरेक्ट पोता भरून, डायरेक्ट पोता भरून एक भाई राडाच. डायरेक्ट पोता भरला ना हरेश.
तरी पिशवी घेत बोलतोय काय याडा माणूस आहे रे कोणी तरी.
दाखव पोता का भरलेला दाखव. चल आपला दे इकडं, दे इकडं.
500 रुपये किती येते?
पोता भरला. ये. चला तर गाईस, आम्ही आता आलो आमच्या रूमवरती. आता आमचा चला, आम्ही तर चाललो आता घरी. झाला आमचा टाइम, 12 वाजले. आता रूमवरशी आम्हाला हाकलतील. चला चला तर आता आमचा घरी जायचा टाइम झाला. आता घरी जायला निघलो. चला, याला काय टाळा भेटत नाही. जेवण कुठे आलं तिथं याच्या असेल बघ आतमधल्या कडीला. चला तर काय आम्ही निघलो घरी जायला. हो, आता भेटू पुढं. कुणाला यायचं असलं तर या हॉटेलला या, लय भारी हॉटेल आहे, स्वस्तात मस्त बाई, खतरनाक. हॉटेलचं नाव दाखवतो ना मी बाहेर गेलो.
तर गाईज, हा नाव आहे हॉटेलचा. चला तर आम्ही आता चाललो घरी. आता लास्ट शिर्डीला बाय बाय. परत आता कधी येऊ काय माहित नाही. चला आता आम्ही चाललो आता घरी. चला तर गाईज, आम्ही आता आलो शिर्डी बस स्थानक वरती. तर इथून डायरेक्ट नाशिकला जाणार बाई. चला बघू आता कोणती बस आहे आपल्याला. हे बरे इकडे गेले लाल परीमध्ये सफर बाई. चला आता गाईज, बस मध्ये बसलो आणि बस पण लगेच चालू झाली. जास्त पॅसेंजर तर कोणच नाही. आणि यो बघा, यो बघा. इकडे आलो ना. चला तर गाईज, आम्ही आता पोहोचलो नाशिक. हे बघ, नाशिक रेल्वे स्टेशन आहे इकडे समोर. तर असा नाशिक रेल्वे स्टेशन वर जायचंय बाई. काय झाला? हॉटस्पॉट देऊ का? चला तर आता भेटू स्टेशन वरती. जीवनला हॉटस्पॉट द्यायचे बाई.
ते बी करेल.
हा घे बी करा.
गिरी बरं कुठे?
तर गाईज, आम्ही पोहोचलो नाशिक रोड रेल्वे स्टेशन वरती. हे TC आहे तिथे बाई. इथं काय आम्हाला तिकीट काउंटर भेटत नाही.
हे म्हणजे चार लेट दाखवले.
तर गाईज, आमचा सीन असा झालाय की TCने आम्हाला शोधायला पाहिजे, पण आम्हीच आता TCला शोधतो बाई. बेकार, काय समजत नाही कधी ट्रेन आहे ना कधी लई. हे TC कुठे भेट दिसते का बघ. यो यो बघ. अरे फुकटचा किती रे किती. अरे TCला शोधता ना आपण.
हा वा वा.
TC आपल्याला शोधायला पाहिजे.
आता कोण नाही पकडायचा, आता कोण नाही पकडायचा.
ये तू बघ, समोरचे आले, समोरचे आले. चल ते बघ दोघ जण ते सांगतील. अरे सांगतील ना रे. बसल्या बसल्या कसली सेवा उपलब्ध आहे बाई. चार्जर हे बघा, आम्ही तर लगेच फायदा. आता ये ट्रेन कधी याची 2 दिवसांनी आली तरी चालेल.
हा, 2 दिवसात, 2 दिवसात तो बोलतो आले तरी चालेल.
चार्जिंगचा पॉईंट आहे ना आम्हाला. <laughs> चार्जिंगचा पॉईंट आहे बाबा.
आपण एकदा आजच काढलेला झाला 8 वाजतील तिथून घरी झाला बाबा.
<laughs> याला सवय बाई.
ओय चला, आता आमची ट्रेन कितीची आहे माहिती आहे का?
नाही, इथं लावला, हरीश लावला त्या साईडला, त्या साईडला.
4ची आहे बाई. आता तोपर्यंत मग तिथे बसताव.
तर मी कोणत्या पण घुसाला बसला, आली बिली तर मस्करी नाही.
<laughs>
कल्याणपर्यंत गेलो बस.
बाई जाम कंटाळलाय, विषय संपला याचा. चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा.
अरे आपण लय चुकी केली.
काय र?
त्या बसमध्येच गेलो असतो डायरेक्ट नाशिकला, तिथून इकोला डायरेक्ट कसारा. ओके ना, आलो तसंच.
ओके बस, ट्रेन आले.
जाऊ का जाऊ?
जा. तर गाईज जाम कंटाळा आला बाई, सगळी वैतागल्यात आमची. यो पण झोपला. यो बघा, यो बघ कसला वैतागलाय. विचार करतो आयटमचा ना. यो काय करतोय?
काय बाजा एक पेरू आला.
आमची ट्रेन डायरेक्ट 5ला आहे बाई. आताशी 4:30 झाले. काय बोलायचा? स्मिथ काय बघा, मिक्सर रिंग.
तिकडे कॉलेजची आपली.